राज्य भर में रक्त की कमी के कारण इनरव्हील क्लब और रोटरी क्लब द्वारा भुसावल शहर में अष्टभुजा मंदिर के पास विधायक संजय सावकारे के जन्मदिन के अवसर पर एक भव्य रक्तदान शिविर का आयोजन किया गया. इस रक्तदान शिविर में कई लोगों ने रक्तदान किया है. जिन लोगों को खून की ज़रूरत होती है, उन्हें समय पर खून नहीं मिल पाता, जिससे किसी न किसी की मौत हो जाती है. रजनी सावकारे ने कहा कि इनरव्हील क्लब और रोटरी क्लब सामाजिक कार्य के उद्देश्य से विधायक संजय सावकारे के जन्मदिन के अवसर पर रक्तदान शिविर गतिविधियां आयोजित कर रहा है. इस मौके पर project chairman Nitin Dhande, rotary rail city के अध्यक्ष advocate Vishal Shah, Inner Wheel rail city की अध्यक्ष मीनाक्षी धांडे, रोटरी रेल सिटी के सचिव अनिल साहनी, इनरव्हील रेल सिटी की सचिव किरण जावले आदि मौजूद थे. ब्युरो रिपोर्ट, आकाश ढाके, भुसावल, Khabar 24.
रेल सिटी व Inner Wheel club of Bhusawal rail सिटीतर्फे आयोजित आज संजू भाऊ यांचा वाढदिवस साजरा करण्याच्या निमित्ताने आम्ही ब्लड बँकचं आज ब्लड डोनेशन कॅम्प आज आयोजित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्याबद्दल सर्व भुसावळकरांचे सहकार्य आम्हाला लाभले. त्यांचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार की त्यांनी आम्हाला इतकं छान प्रतिसाद दिला आहे. धन्यवाद.
रक्ताचा तुटवडा होतो आहे, याच्यासाठी आम्ही आमदार संजय भाऊ सावकारे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर ठेवलेलं होतं. 101 रक्तदान करतील असे आम्ही सर्व कार्यकर्त्यांना, मित्रमंडळांना त्यांना सांगितलेलं आहे. आजचं टार्गेट 101चं आहे. आतापर्यंत झालेलं आहे 35. आता बघू किती होता, काय होतं.
दिवसानिमित्त rotary club of Bhusawal rail city आणि Inner Wheel club of Bhusawal rail city यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. खरं वाढदिवस एक सामाजिक उपक्रम घेऊनच साजरा करायचा असतो, हा संदेश इनरव्हील क्लब आणि रोटरी क्लबने दिलेला आहे. आणि सकाळपासून जवळपास 35 जणांनी रक्तदान केलेलं आहे. अजून 12च वाजलेले आहे, पण 35 जणांचं रक्तदान झालेलं आहे. 101चं टार्गेट त्यांनी ठेवलेलं आहे. तर मला भुसावळकरांना नम्र अशी विनंती आहे की टार्गेट त्यांचा 101 जरी असला तरी त्यापेक्षा जास्त लोकांनी या रक्तदान शिबिराचा लाभ घ्यावा. जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावं. रक्तदान हे श्रेष्ठ दान असतं. तुमच्या माध्यमातून तुम्ही एखाद्या व्यक्तीचा जीव वाचवू शकता. तर मी नम्र अशी विनंती करेन की प्रत्येकाने इथे यावं आणि रक्तदानाला या शिबिराचा सहभाग घ्यावा आणि जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावं.